नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील किल्ला लगतचे अतिक्रमण काढण्याचे पुरातत्व विभागाचे आदेश. नगर परिषदेमार्फत 4 मे पर्यंत अतिक्रमण काढण्याचे नोटीस. व्यापारीसह शहरात खळबळ. घर तुटणार असल्याची धास्ती घेतल्याने वृद्ध महिलेचं निधन. आम्हाला न्याय नाही मिळाल्यास अंत्यविधी करणार नाही, कैकाडी समाजाचा इशारा. पोलीस पथक दाखल.
राहावं कुठं, मी जीव द्यावा कोणाला? आज माझ्या घरात कमवतो कोणी नाही तर मी आता जाऊ कुठं? ह्या गोष्टीची पूर्ण धासक घेतली आणि आज सकाळी तिला 9:30च्या दरम्यान त्या हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला आणि ती आज मृत्युमुखी पडले.
मागणी काय तुमची?
तर आमची मागणी अशी आहे, तर ह्या गोष्टीला पहिल्यांदा शासनानं ह्या मेलेल्या बाईचं करायचं काय आणि झालेल्या घटनेचं जबाबदार कोण आणि ह्याला न्याय कोण देणार? ही न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्या महिला मृत झालेली महिलेचं नाव सुशीला बळीराम जाधव आहे, तिचं अंत्यविधी आम्ही ह्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही करणार नाही. पहिलं
नोटीस देणाऱ्या नगरपालिका आणि सर्व शासनाचे जितके अधिकारी आहेत त्यांचा निषेध करतो आणि MIM पक्षातर्फे मी हे मागणी आहे माझी, ही नोटीस तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे.
ही म्हणतो की लोकशाहीमध्ये ही लोकशाहीची कलेक्टरची नोटीस आहे की हिटलरची, की हिटलरशाहीची नोटीस आहे. याचं पुनर्वसन करूनच ही कारवाई करावी, ही जुलमी कारवाई रोखावी अशी मी शासनाला कळकळीची विनंती करतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील किल्ला खंदक लगतच्या 149 मालमत्ता धारकांना पुरातत्व विभागानं अतिक्रमण घोषित करून नगर परिषद मार्फत दिनांक 4 मे पर्यंत अतिक्रमण काढण्याची नोटीस देण्यात आली आहे. पुरातत्व विभागाच्या कारवाईच्या मध्ये घर पडणार याची धास्ती घेतल्यामुळे किल्ला लगतच्या कैकाडवाडा येथील सुशीला जाधव यांचं मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालंय. पिढ्यानपिढ्या याच ठिकाणी राहत असून ही जागा आमच्या मालकीची असल्याचे दिलेले नोटीस परत घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही मयत महिलेचं प्रेत तहसील कार्यालयासमोर ठेवणार असा इशारा दिला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक कैकाडीवाडा येथे दाखल झालंय.
तुमचं नाव सांगा.
यमुनाबाई जाधव. आम्हाला इथं न्याय मिळायच पाहिजे, पण आज 4 वर्ष
मला एक सांगा, तुमचं घर तोडायची नोटीस आली का तुम्हाला?
तू
किल्ला कसा तयार करायला खोदाई केली का, तेव्हापासून
हा,
तेव्हापासून आम्ही इथं आहे.
आमची लोक कामाला इथं त्यांनी बोलवून घेतले, इथं आले तेव्हापासून आम्हाला ही जागा दिलेली आहे त्यांनी. मग आमची खरेदीची
आमची एक बाळातीन बाई दिली तिथं.
थांबा थांबा, एक एक एका बोला.
जागा आहे. मी रुक्मिणी जाधव, रुक्मिणी धोंडीराम जाधव नाव आहे माझं, रुक्मिणी तर त्या तेव्हापासून आमची लोक इथं राहिलेले आहेत.
बोल बोल बोल.
मग आज त्यांना नोटीस द्यायची होती, मग इतक्या दिवस का नोटीस दिली नाही? एवढे वर्ष झालं तेव्हा का नोटीस दिली नाही, आता का नोटीस द्यायला लागले ते आम्हाला? तर नोटीस आम्ही घेत नाही, आम्ही इथून उठत नाही. आमचं हे जसं आहे तसं आम्हाला पाहिजे, ह्याच्या पुढे आम्हाला काही दुसरं काही नाही पाहिजे. आमची माणसं मरायला लागले तिथं, तर टेन्शन न. पहिलं आम्ही ही ह्याला राखण म्हणून ठेवलेलं होतं. पहिले जुने पुराणे माणसं, भोळेसाळे माणसं होते पहिले, तेव्हापासून आमच्या माणसाला इथं ठेवलेलं आहे. आज जीव जरी गेला आमचा, गेला तर चालला एक एकाचा जीव, जीव गेला तरी आम्ही इथून हलणार नाही.
बोलायचं का?
यांना काय वावर आहेत का?
तुम्ही बोला.
नाही. रोज काम धंदा करते तेव्हा ती खातेत. इथून उठून कुठे जाऊन बसणार ते? हा, इथनं जाणार कुठं राहणार? त्यांची 7 पिढी चालू इथं.
बरं, आता तुमची मागणी काय सांगा आता.
आम्हाला इथून जायचं नाही, आम्ही इथून जाऊन कुठे राहणार? हा, त्या आजी कशामुळे मेला? आमच्या समोर गेल्या त्या. एक पागल मुलगा आहे त्यांचा, त्या म्हातारीचाच आधार होता त्यांना. आता त्या मुलाला कोण सांभाळीन?
दोन्ही विभाग त्यांना काय
हा, कुठे राहते ते लोक?
आमचं
पैसे नसतात यांना. समजे काय काडी समाजाला माहिती आहे, आम्ही भंगारी इथून झोली घालून आम्ही खातो. आमचे नवरा दारू पितात, ते पेशंट आहेत, आमच्या घरात 3 पेशंट आहेत. आम्ही कुठे घेऊन जाऊ त्यांना? आम्हाला दवाखान्याला पैसे नाही. हा, आम्ही इथनं आता कुठं जायचं?
पाठवली साहेब,
पाठवली तर आम्ही काय करायचं? आमच्या म्हातारी समाज कुठं जाणार? आमच्या म्हातारी समाज कुठं जाणार? भंगारी इथून खातात आम्ही, आम्ही झोळी घालून खातोय. समजायला माहित आहे परंड्याला.
जाचक नोटीस आहे आणि नोटीस ही रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. 200 वर्ष झाले, 300 वर्ष झाले, रजिस्टर व्हायला लागलेत, नगरपालिकेत नोंद करून घ्यायला लागलेत. सगळे होत असताना 200 वर्षापूर्वीच्या रहिवाशांना अचानक 15 दिवसा अगोदर काही न सांगता नोटीस देऊन त्यांना आता अतिक्रमण आहे म्हणत आहेत, रजिस्टर झालेले आहेत, नगरपालिकेत नोंद आहे. मी MIM पक्षातर्फे नोटीस देणाऱ्या नगरपालिका आणि सर्व शासनाचे जितके अधिकारी आहेत त्यांचा निषेध करतो आणि MIM पक्षातर्फे मी हे मागणी आहे माझी, ही नोटीस तात्काळ रद्द झाली पाहिजे आणि गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे.
मी हे म्हणतो की लोकशाहीमध्ये ही लोकशाहीची कलेक्टरची नोटीस आहे की हिटलरची की हिटलरशाहीची नोटीस आहे? कारण ह्या परंडा शहरातील मुख्य बाजारपेठ मंडईपेठ, या मंडईपेठेच्या ह्या 5 किलोमीटरमधील 300 ते 400 दुकाने आणि कैकाडी समाज, माझा मदारी समाज, ह्या समाजाची घरं आहेत. आणि हे लोक काही लोक म्हणजे आमचे पूर्वज सांगतात की ही जी लोक वसलेली आहेत बाजूची, ही किल्ल्याच्या कामापासून कामासाठी आलेलीच कुटुंब इथं किल्ल्याच्या बाजूला वास्तव्य राहिलेली आहेत. त्याची अशी जुलमी नोटीस दिलेली आहे आणि ह्या नोटीसच्या त्या दबावाला बळी पडून आमच्या एक भगिनी सुशीला मानेजी ह्या सुद्धा आज सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने वारलेले आहेत. त्यामुळे ह्याही गोष्टीचा मी निषेध करतो आणि हे सर्वांना, या सर्व गाळेधारकांना आणि सर्व रहिवाशांना शासनाने मुआवजा देऊन याचं पुनर्वसन करूनच ही कारवाई करावी, ही जुलमी कारवाई रोखावी अशी मी शासनाला कळकळीची विनंती करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.